हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग. तर आज मी 6:30 वाजता उठलेली आहे. तर आज आहे संडे आणि आम्हाला बाहेर जायचं आहे, त्यामुळे एवढ्या लवकर उठलेली आहे.
हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्थ राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. तर चला जास्त टाईम वेस्ट न करता सुरुवात करूया, कारण काय आहे, माझा बी उशीर झालेला आहे. मला आज बाहेर जायचं आहे. कुठं जायचं आहे ते तुम्हाला सांगतेच. त्या अगोदर चहा प्यायला आणि बिस्किट खायला. तर इकडं चहा ठेवलेला आहे, ब्रश झालं आहे माझं. इकडे आंघोळीला पण पाणी ठेवून दिलेलं आहे, पाणी पण तापलेलं आहे. आणि आजचा मौसम पिवळा आहे, बघू शकता. बापा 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 बापा, आई शपथ, हे ते पडलं, काय म्हणतात त्याला, दुपान दुपान काय म्हणते ते पांढरं पांढरं, आमच्या इकडं वध म्हणते हां. तर दुपान पडलं पार. आणि हे बघा चहा ठेवली आहे. आता या चहा प्यायला. सांची कुठं गेली बाबा. तर आता मी चहा बिस्किट खाणार, मग आंघोळीला जाणार, मग देवपूजा करून पटकन तयारी करून निघणार आहे. मयंक झोपला आहे, त्याचं बी आवरायचं आहे. तर कुठं जाणार आहे ते तुम्हाला नेणारच आहे, तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा तुम्ही. चला आता मोबाईलमध्ये चार्जिंग नाही, पटकन चार्जिंगवर लावते मोबाईल आणि आंघोळीला जाते. तर या मग चहा प्यायला, बोलू थोड्या वेळाने, करा मग कंटिन्यू.
चाहतों की दुनिया में देख ऐसा होता है, एक बार जो हंसता है बार बार रोता है. हे बघा, नवीन लुक चेंज केला मी. कसा वाटला माझा नवीन लुक? <laughs> अरे नवीन लुक बिक काय नाही बाबा, मस्त डोकं धुतलं आणि एक केस असे बांधून घेतले बाबा जीवाने. तर आता मी देवपूजा करणार. एक गोष्ट आठवली म्हणून म्हणलं चला सांगावं तुम्हाला. मला लयच नावं ठेवतात बाई लोकं. आणि ते म्हणतात नाही का, ज्याची निंदा होते ना तोच पुढं जातो प्रगतीच्या मार्गाला. <laughs> तर प्रगतीच्या मार्गाला पुढं जाण्यासाठी वाईट कमेंट येणं गरजेचं आहे. भरभरून वाईट कमेंट करा, भरभरून छापून घ्या. म्हणजे ते रोस्टिंगवाले स्पेशली SP बाई, छापून घे माय, तुला देते टॉपिकवर टॉपिक. इथून पुढं रोज तुला टॉपिक देणार, सकाळ दुपार संध्याकाळ. तुझे टॉपिक संपणार नाही, नाही माझे टॉपिक संपणार नाही, पण तू वैतागून जाशील, एवढे टॉपिक देणार तुला. आता तू आता मला बदनामच करून ठेवली, तू मला आता सांगतेस तशी, तर मग मी तुला देते टॉपिक. घे घे छापून, घे छापून. तर चला आता मी देवपूजा वगैरे करते. हां, एक गोष्ट सांगायची होती. SP बाई का कोणतरी म्हणे, हेच लोक असतात, दुसरे कोण नाही म्हणत.
तर हे म्हणतात करिश्माला कारमध्ये फिरायला पाहिजे, हॉटेलमध्ये खायला पाहिजे. आणि तिसरं ते बोलतात ते चुकीचं आहे. हे कारमध्ये फिरायला पाहिजे ना हॉटेलमध्ये खायला पाहिजे ही गोष्ट तर एकदम बरोबर आहे. हां हां, माणसाने काहीतरी लाईफमध्ये आला तर एन्जॉय करायला पाहिजे. नेहमी नेहमी रडत बसण्यात काहीतरी अर्थ आहे का सांगा बरं. आता माझ्या आयुष्यात किती दुःख आहेत, तरी मी का नेहमी रडतच राहते का? कधीतरी येतं रडू, पण असं नेहमी नेहमी रडायचं नसतं. हिंमत ठेवायची असते आणि SP सारख्या लोकांना पुढं जायचं असतं. चला तुला पण टॉपिक देते आता. हां, आज आहे ना मी चाललेली आहे, सांगू का बरं ते कुठं चालले ते गेल्यावर सांगेन, पण फोर व्हीलरमध्ये चालली बरं का. हां, तू म्हणणार कोणाची फोर व्हीलर, ते सांगेल तुला नंतर. असू दे, तुला माहिती आहे ना लय मित्र आहेत, लय मित्र आहेत आपले, नका टेन्शन घेऊ तू. तसं या मला बदनामच करून ठेवलं आहे, मग आता काय तसंच बोलायचं. तर मित्राची फोर व्हीलर आहे बरं का, आम्ही चाललो आहे लांब लॉंग ड्राईव्हला. मग तिकडं गेल्यावर तुम्हाला व्हिडिओ शूट करून दाखवूच. इन्स्टासाठी पण छान छान व्हिडिओ शूट करू आणि हॉटेलमध्ये पण खाऊ बरं का. हां, ती कोण एक ती पावडर भेजायची बाई, ती तिचं नाव बी माहीत नाही मला, कुठं उंदराचे पिल्ले घेऊ घेऊ फिरते ती. तर ती हॉटेलमध्ये खायला पाहिजे, हॉटेलमध्ये बी खाऊ बरं का. हां, लॉंग ड्राईव्हला जाऊ कारमध्ये, तू बघत राही फक्त. तर चला मग मित्रांनो, आता आवरते मी आणि मग निघल्यावर व्हिडिओ शूट करू आपण परत. तर आता पहिले देवपूजा करून घेते, चहा पाणी तर झालेलंच आहे, मग काही देवपूजा आवरली का तयारी करायची, निघायचं उशीर झाला ऑलरेडी, लवकर निघायचे. तर चला मग करा करा कंटिन्यू.
मित्रांनो शुभ रविवार. देवपूजा झालेली आहे इकडं आणि इकडे मयंकला आंघोळीला पाणी तापवायचं ठेवायचं बाकी आहे, कारण इकडं मशनीमध्ये कापूर लावून ठेवला आहे. एवढा कापूर जळला ना, नको बाबा उशीर झाला आहे, जाऊ द्या ते कापूरचं नंतर बघू, ते इम्पॉर्टंट नाही आहे, आम्हाला उशीर होतो आहे. तर इकडं मयंकला आंघोळीला पहिले पाणी ठेवून देते आणि अजून झोपलेला आहे, याला उठवते लवकर, उशीर झाला आहे, फोन आला होता, आवरा लवकर आवरा. ते बघा गोल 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 अख्ख्या पलंगभर गोल गोल फिरतो पोरगं. किती वाजले बघा, 8 वाजले. निघायचं लवकर होतं पण समोरून कॉल आला की उशीर होणार आहे. तर ठीक आहे बाबा, उशीर होणार आहे तर उशीर होणार आहे, आम्हाला काय करायचं आहे नाही का. तर चला फायनली इकडे देवपूजा झाली, मयंकला पाणी ठेवलं, उठवते आता त्या. मी पण माझा अवतार आवरून घेते जरासं. आणि माझा मेकअप तर तुम्ही बघितलेला आहे, तुम्हाला दाखवायची गरज नाही. पण आता आहे ना मेकअप आर्टिस्टचा कोर्स केल्यावर छान छान मेकअप करत जाईल ना, तुम्हाला दाखवत जाईल ना. तर मेकअप आर्टिस्टचा कोर्स करायचा आहे, तर फक्त नाही का सपोर्टची गरज आहे, तुम्ही सगळ्यांनी सपोर्ट करा असं मला वाटतं. बाकी तुम्हाला जे वाटतं ते वाटतं. <laughs> चला आता मला बोलायचं काही सुचत नाही आहे, मी पहिले आवरते आणि मग आपण बोलू निवांत जेव्हा वेळ भेटेल तेव्हा. तुम्ही करा कंटिन्यू आता.
चला मग. काही ना काही किस्से घडतेच राव माझ्यासोबत. आता हा धागा बघा, हा धागा मी काल बांधलेला होता हातामध्ये, हा धागा सुटून पडला. होऊ शकते आपापच, कारण याच्यामध्ये हे तर काय असं देवाचं आहे, छान हनुमानाचं बनवलं होतं मी, ओम हनुमते नमा करून करून छान गाठी मारल्या, त्याला बांधलं होतं हातात, आपापच सुटला. पण मी रात्री तिकडच्या साईडला झोपली होती, इकडच्या साईडला कसं काय आला धागा काय माहिती. चुकुली होत ना माय पिलू, बोल जायचं मा आपल्या, बोल बोल चुकुली आमा पिलू आ चुकुली चुकुली बाई अम्मा बाई मग बाई होत ना माय चुकुली, भूल जायचे ना आपल्याला. माया फोर व्हीलरमध्ये जायचंय, हा फोर व्हीलरमध्ये जायचे. अगं बाई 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 बाई, माझ्या दादाला बी आवडते बरं का मित्रांनो फोर व्हीलरमध्ये जायला. हां, माझ्या दादा मोठा झाल्यावर मला कार घेऊन येणार आहे, थार थार आहे ना रे, थार घेऊन देणार मा दादा. आई चेपट्या उठ ना, आई दादा चेपट्या, तुम्हाला थार घेऊन देशील ना भाऊ, बंगला बांधून देशील ना? हां बघा बरं, झोपेमध्ये बी बोलतो लेकरू, थार करून देईन, बंगला बांधून देईन, थार घेऊन देईन म्हणतो. उठ मा, मी आवरते, उठ, आंघोळीला पाणी ठेवलंय तुला. चपते थार घेऊन देशील ना भाऊ? हां पैसे देशील ना लई मोठे मला? हां चला उता. तर चला मग मित्रांनो, आवरलेलं आहे आपलं. आता डोकं इचरायचं, पण केस वल्ले आहे, काही हेअरस्टाईल बी करता येईना म्हणून केस सुकवते, मग निघते लगेच. आवरलेलं आहे.
आरशात दिसतोय बी.
हा?
आरशात.
मयंकचं बी आवरलेलं आहे बघा, मयंक कसा दिसतोय. ए धुवा कुठून निघतोय रे बाबा? अगरबत्तीच आहे का? आला म्हणलं धुवा कुठून निघतो, <laughs> मोबाईल मधून कुठून धुवा निघायला लागला असं वाटलं मला. ओए राजू प्यार ना करियो डरियो दिल टूट जाता है, हमने भी ये तब जाना जब चोट जिगर पे खाई. जास्तच झालं का? आयला ते आय शॅडो लावता नाही आलं राव, मॅचिंग मॅचिंग लावा म्हणलं ड्रेसवर मॅचिंग, तर जरा जास्त झालं वाटतं. चला निघायचं. चल रही हूँ गाड़ी चाहिए, जीवन के सफर में खिलाड़ी चाहिए, अकेली है ये मिस खिलाड़ी, मिस्टर खिलाड़ी नहीं चाहिए. चला मग निघलोय आम्ही, चाललोय पायी पायी पैदल यात्रा.
घ्यायचं घ्या. ये है मिस्टर, हॅलो करो.
Hi, hello.
ओला उबेर बुक केली स्पेशल. तर हे ड्रायव्हर साहेब.
मी काय म्हणतोय? चहा घ्यायचं?
घेऊ ना.
सरपंच.
तर फ्रेंड्स, आम्ही आलेलो आहे फायनली. ओळखा बरं, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, कुठलं लोकेशन आहे बघा लवकर. हां, ओळखलं का? करा पटापट मग कमेंट. ये मयंक शेठ. अरे, आपल्यासोबत आलेले कुठं गेले टीमचे लोक? तर इथं आहे खारोड्याचा म्हसोबा. मी आली होती याच्या अगोदर एकदा 2022मध्ये आणि आता नशिबात आलं. ते म्हणतात ना, देव बोलवते तेव्हा माणूस कसा पण जातो. वाटलं पण नव्हतं, अचानकच येणं झाले. तर चला, आता दर्शन वगैरे घेते, मग बोलू आपण. ए, कुठे गेले रे?
मित्रांनो, माझ्या नशिबात होतं म्हणून छानपैकी इकडं खारोड्याच्या म्हसोबाचे दर्शन झाले. वाटलं पण नव्हतं, मनात नव्हतं, ध्यानात नव्हतं, असं विचार पण केला नव्हता. पण अचानक फ्रेंडने विचारलं, येते का, विथ फॅमिली चाललो आहे आम्ही. म्हणलं चला मग, पुढून ऑफर आली तर मग का बरं नाही म्हणायचं, नाही का? तर गर्दी तर खूप होती रविवार असल्यामुळे आणि स्पेशली रविवारीच जातात म्हसोबाच्या दर्शनाला. तर आम्ही इकडं थोड्या वेळ दर्शन वगैरे घेऊन बसलं आणि त्यानंतर
तर मित्रांनो, आमचे दर्शन झाले आणि इकडे आहे ना, इकडे हाय बघण्यासारखं, तुम्हाला दाखवते बघा. मी मागच्या वेळेस आलती तेव्हा आलती तर ते लय वेगळं होतं, आता इकडे जरा वेगळंच आहे. थांबा, इथं आहे ना असं पाणी आहे, पॅक केलंय राव इकडे सगळं. हे बघा, इकडे व्हिडिओ काढले होते मागच्या वेळेस. कसलं लोकेशन आहे ना छान.
कुठं गार्डन आहे?
तिकडे आहे पाठीमागं.
मग इकडे कशाला उतरते?
इकडे मी बघायला उतरली ना, काय आहे ते. पिकॉक नकली आहे बरं का हे मंदिर. चला.
ओप्पोचा कुठे गेला?
आहे की.
त्याच्यात काढा ना व्हिडिओ, चांगले ते.
हे यूट्यूबचं, ते इंस्टाचं, असा खेळ आहे तो. याच्यावर बस मयंक. हां, अरे चिक्कल चिक्कल आहे सगळा.
तर मित्रांनो, हे शेजारी असं गार्डन आहे. सॉरी व्हिडिओमध्ये. तर इकडं गार्डन आहे शेजारीच मंदिराच्या आणि सगळं गार्डनमध्ये वल्ल वल्ल आहे, त्यामुळे मला काय तिकडे नेटवर्क पण नाही आहे, त्यामुळे व्हिडिओ नाही शूट करता आले. असू द्या, नेक्स्ट लोकेशनवर आपण व्हिडिओ शूट करू. चला मग निघतोय आता. झाले ना दर्शन? मेन तर तेच होतं. मेन म्हणजे मी मयंकसाठी आली होती, कारण आम्ही तिकडे होतो ना शिर्डीला, तेव्हा सारखं याला मसोव्याला न्यायचे. तर म्हणजे आहे तो विषय काहीतरी छान आहे. चला निघते आता, निघू, चला चला.
तर फ्रेंड्स, छान दर्शन झाले आणि बाहेर आलो आम्ही. तर मी 2022मध्ये आली होती इकडे, तेव्हापासून लोकेशन खूपच चेंज झालेलं आहे बाबा. म्हणजे मंदिर पण छान बनलं, आधी एवढं नव्हतं भारी. त्यानंतर आम्ही फोटो वगैरे काढले इथं भरपूर आणि त्यांना माझ्या मोबाईलचा कॅमेरा एवढा आवडला, तो नवीन मोबाईल घेतला ना ओप्पोचा, एवढा कॅमेरा आवडला की ते तिकडंच फोटो काढत बसले त्यांचे त्यांचे. म्हणलं घ्या फोटो काढा आणि पाठवून देईल मग मी तुम्हाला. मग त्यांनी माझ्या मोबाईलमध्ये भरपूर फोटो काढले, सोबत होते त्यांनी. इकडं मयंकला गरम व्हायला लागलं होतं, बापरे विचारूच नका. तर ऊन पण लय तापत होतं आज. आणि असू द्या, छान मस्त दर्शन झाले ते महत्त्वाचं.
मित्रांनो, फायनली आम्ही एका ठिकाणी थांबलोय, कारण आम्ही घरातून काहीच खाऊन निघलो नव्हतो. गाडी लॉक नाही केली का? तर आता खायला थांबलोय जरा. तर ते म्हणतात नाही का, जे होते ते चांगल्यासाठी होते. तर एक गोष्ट तुम्हाला सांगणार आहे, लय फायदा झाला माझं येऊन. वाटलं पण नव्हतं असं काय, म्हणजे ठीक आहे जाऊ द्या, बोलू आपण नंतर, आधी खाऊन घेतो आम्ही. चला मग.
तर फ्रेंड्स, आम्ही घरातून काहीच खाऊन निघालो नव्हतो, त्यामुळे मग एका ठिकाणी थांबलो, नाश्ता वगैरे केलो. मयंकने पण डोसा खाल्ला, तर चहा आणि बिस्किट खाल्ला होता मी फक्त, मयंकने तर काहीच खाल्ला नव्हता घरी. आणि मग येताना आम्ही मागच्या साईडला बसलो. तर रिक्षामध्ये ना एक रिक्षा दिसली मला, सॉरी रस्त्यावर, तर तिथं काय लिहिलं होता बघा, बायको I love you. खरंच राव, काय जिगरबाज माणूस असेल ना. इथं काही काही माणसं असे असतात जे बायको असून बी मला बायको नाही म्हणतात आणि लाजतात. त्यांनी रिक्षावर लिहिलंय डायरेक्ट I love you बायको. जिगर आहे राव, मानलं. मग तिथून पुढं आम्ही आलो डायरेक्ट कात्रज. तर इथं बघू शकता I love Katraj, हे आहे कात्रज चौक. तर फायनली अशा पद्धतीने आम्ही दर्शन करून लवकरात लवकर 1 वाजताशी तर आम्ही कात्रजला पोहोचलो रिटर्न, कारण सकाळी लवकर निघालो होतो ना. आणि ही बघा कात्रज कोंढवा बायपासची गर्दी.
फ्रेंड्स, मम्मी, लाईट बिल आलंय आमचं, बघू कुठं भेटतं. काल रात्री चालतं.
तर फ्रेंड्स, फायनली आलो आम्ही घरी. आमचा लाईट बिल आला, लाईट बिल घेऊन चाललो आहे आता. मोकर लाईट बिल आला बाबा, हीटर कमी वापरावं लागते.
560 रुपये, 560 रुपये लाईट बिल आलं आहे. चला. तर हा बघा मयंक घरी आल्या आल्या. यांनी सकाळी दूध नाही पेला होता, उशिरा आला दूधवाला, त्याच्यामुळे घरी येऊन तिकडून आल्यावर याला मग लई भूक लागली होती, कारण आम्ही नाश्ताच केला होता, बाहेर जेवण वगैरे नाही केलं. तसं 1 वाजताच आलो होतो आम्ही, तर 1 वाजता पोहोचलो. त्यानंतर मी पीठ वगैरे मळून ठेवला आणि बसली काहीतरी मी पण खात, मला पण भूक लागली होती. हॅलो फ्रेंड्स, welcome back. तर आता मी आली, स्वयंपाकाला लागली, भूक लागली बाबा आम्हाला. आम्ही फक्त नाश्ता केला होता तिथे एका ठिकाणी थांबून, तर भूक लागली आहे म्हणून म्हणलं स्वयंपाकाला लागा. तर मस्त झाले दर्शन. असं असतं कधी कधी आहे ना, माझं कसं झालं माहिती आहे का, एवढं हे सगळं प्रॉब्लेम झाल्यामुळे माझा कोणावर लवकर विश्वास बसत नाही. पण तो फ्रेंड होता आणि छान त्यांच्या म्हणजे त्यांच्यासोबत आहे ना एक अकॅडमीचे सर होते, म्हणजे तुम्हाला सांगेल मी, त्यांची अकॅडमी होती. तर बऱ्याच गोष्टी त्यांनी मला सांगितलं, म्हणजे माझ्याबद्दल अर्ध्या गोष्टी त्या फ्रेंडनी सांगितलं त्यांना, असं असं आहे, पोलीस भरती द्यायची इच्छा आहे किंवा होती किंवा असं काहीतरी दिलेली आहे वगैरे पोलीस भरती. मित्रांनो चला बोलू थोड्या वेळाने, आधी स्वयंपाक करून घेते मग महत्त्वाचं बोलू. एक मैं हूँ एक तू है. तर मित्रांनो इकडे मी स्वयंपाकाला लागली आहे, भूक लागली आहे आम्हाला. तर मी करणार आहे बटाटे आणि वाला शेंगाची भाजी. तर म्हणलं चला तुम्हाला रेसिपी दाखवू, वेगळ्या पद्धतीने करणार आहे. मागच्या वेळी जी वाला शेंगाची भाजी केली होती ना, ती वेगळ्या पद्धतीने केली होती, नुसते शेंगदाणे टाकून. आता बघा कांदा टमाटर टाकून कशी भाजी करते. चला मग मित्रांनो, कोथिंबीर खराब होते अशी खूप जणांची हे आहे, तर कोथिंबीर स्टोअर करण्यासाठी एखाद्या स्टीलच्या डब्यामध्ये आहे ना पॅक करून ठेवत जा, किंवा मग अशा कॅरी बॅगमध्ये आहे ना अशी पॅक करून ठेवली ना. आता बघा कोथिंबीर मी कधी आणलं होतं तुम्हाला आठवत असेल, जशी न तशी फ्रेश आहे बघा. हे बघा, तर मी इकडं टमाटर काटलाय, कांदा काटलाय, हे बटाटा आणि वाला शेंगा इकडं पीठ मळून ठेवलं आहे. चपात्या करील आता, सर्वात अगोदर भाजी करून घेते, मग एका साईडला पटकन चपात्या करते. मग आम्हाला भूक लागली तर चला तुम्हाला रेसिपी दाखवते मी, करा कंटिन्यू. तर तुम्ही कशी रेसिपी करता, म्हणजे तुम्ही भाजी कशी करता याची मला सांगा. वाला शेंगाची मला जशा येतात तशा करते मी. तर चला मग सर्वात अगोदर मी कढई ठेवलेली आहे, इकडं तेल तापवलेलं आहे. आपण सर्वात अगोदर टाकणार आहे जिरा. अजून तेल तापू द्या थोडं. तेल तापतोय तोपर्यंत म्हणलं मयंक काय करतो बघावं. तर हा बघा काय पसारा घातला रे हा तू, मग असला कसला आवरून राहिला.
पसारा नाही भरलाय, आवरतोय. परत ठेवतोय.
हे काय आहे इकडं, शाळा घेतो का कोणाची?
काय
इकडं काय शाळा लावली का?
त्याच्यासाठी पुस्तकं पाहतोय.
हो का, आवर पटकन. तर चला आमचा हराळा आवरायचे, अजून भांडायचं. आता सकाळी सकाळी लवकर गेल्यामुळं काहीच आवरलं नाही, फक्त झाडून पुसून गेलती, झाडूनच गेलती, फक्त पुसलं बी नाही. तर पहिले अरे रे तेल तापलं रे देवा भगवाना ईश्वरा, लय तापलं तेल. तर आता मी जिरा टाकलाय आणि त्यानंतर मोहरी टाकलेली आहे. त्यानंतर आपण इकडं टाकणार आहोत लसूण. हां हे घ्या लसूण, लसूण पण टाकलेला आहे. त्यानंतर आपण टाकणार कांदा.
हां, घ्या, कांदा बी गेला. तर मित्रांनो, रेसिपीचं चॅनल ना उघडायची गरज नाही आहे आपल्याला, आपल्या याच्यावरच रेसिपी होऊन जाते. स्पेशल चॅनल काढायची गरज नाही आहे. जे लोक व्हिडिओ पाहतात त्यांना माहीतच आहे इकडं रेसिपी असतात. तर आपल्याला समोसे बनवायचे आहे, पाणीपुरी बनवायची आहे, ढोकळा बनवायचा आहे, अजून काय बनवायचं आहे सांगा पटापट. सगळ्या रेसिप्या दाखवणार एक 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 करून. हां, तर बनवू बनवू, नक्की बनवू. थांबा जरा, ते पाणीपुरीचा काय विषय ते बघते मी आधी. आणि हो, केक पण बनवायचा होता राव. तर चला, आता मी याच्यामध्ये कांदा टाकला. हे कांदा झाल्यावर मस्तपैकी हे टमाटर टाकणार, मग लाल तिखट, हळद आणि मग मसाले आणि मग हे, मग पाणी आणि शेंगदाण्याचं कूट आणि मीठ. झाली भाजी. आता मी तुम्हाला रेसिपी दाखवू शकत नाही, कारण मी इकडं गाडीमध्ये गाणे लावले आहेत. गाणे लावले असल्यामुळे ते कॉपीराईट येते, तर ते कॉपीराईट नको यायला, त्याच्यामुळे मी मागं बडबड करत नाही. जाऊ द्या, भाजी होईल, चपात्या होतील, मग बोलू आपण स्वयंपाक झाल्यावर. तर चला मग. तर फ्रेंड्स, फायनली अशा पद्धतीने भाजी झाली. गाणे लावले होते त्यामुळे मी आवाज बंद केला, जेणेकरून कॉपीराईट नको यायला. तर इकडं मी बटाटं आणि वालाची शेंगाची अशा पद्धतीने भाजी केली. आणि ह्या मयंक बघा, इकडं स्केल तोडली त्यांनी, तर ती स्केल त्या चिकटपट्टी काय म्हणतात त्याला ते गम, त्या गमनी चिपकवत होता. त्याला म्हणलं नाही चिपकत बाबा. मग त्याच्यानंतर हे इकडे हे टाकून दिलं आहे शेंगदाण्याचं कूट आणि मोबाईलमध्ये मस्त गाणे बघता बघता आपला स्वयंपाक करत होती. तर भूक लागली लई जोरात. आता चला, फायनली स्वयंपाक झालेला आहे, भाजी झाली, चपात्या पण झाल्यात आणि गरम पाणी.
के लिए तेरी कसम, एक मुलाकात जरुरी है सनम. तर मित्रांनो, पावसाचा मोसम झालेला आहे. इकडे स्वयंपाक झाला, चपात्या झाल्या आणि भाजी पण झालेली आहे. आता जेवण करतो आम्ही. चला मयंक शेठ, जेवण करायला चला. अगं बाई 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 बाई, कोणी कोण दिवस निघला माय. अभ्यास करतोय मयंक. आणि हे बघा, अरे हे काय रे? हा बापा बापा.
गणपती बाप्पा.
मित्रांनो, इथं गणपती बाप्पा बसवला. पाया पडा सगळ्यांनी पटापटा. आणि मयंक कधीपासून हुशार झाला अभ्यास करायला?
हे बघा मित्रांनो, तुम्हाला काहीतरी सांगू का?
हां.
हे करेक्ट आहे, हे करेक्ट आहे, हे करेक्ट आहे, हे रॉंग आहे, हे बी रॉंग आहे, हे बी रॉंग आहे.
हां. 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 अगं बाई, दाखव दाखव मला कोणतं करेक्ट आहे.
करेक्ट, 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 रॉंग.
हां. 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 रॉंग म्हणजे खायचं नाही का? पिझ्झा नाही खायचा?
अरे तिथं दिलंय की जे आपण घरी बनवून खातो ते लिहायचं.
हां. हां. अच्छा, हां.
हे बी नाही बनवत ना. करेक्ट, रॉंग, करेक्ट.
हां. रॉंग कशाला? अंडे अंडे रॉंग आहेत का?
हा नाही तर हा मग रॉंग,
हा, म्हणजे खायचं नाही का अंडे?
करेक्ट, करेक्ट, wrong, wrong.
हां, भाजीपाला खायचा, अंडे नाही खायचे बरं का मित्रांनो. हा, रॉंग रॉंग करेक्ट करेक्ट. तर मयंक अभ्यास करतोय. आज मला आश्चर्य झालं, आज मयंक स्वतःच्या मनाने.
मित्रांनो, हे बघा सगळे देश. हे आपलं
देश नाही रे, ग्रह आहेत ते, ग्रह. मर्क्युरी, ज्युपिटर ग्रह आहेत ते.
हे कोणतं आहे?
ते का दाखव. मर्क्युरी, वेनस, अर्थ.
हा माहिती आहे.
हा, ज्युपिटर, मार्स.
हे ज्युपिटर, ज्युपिटर.
मार्स आहे का काय आहे काय माहिती. ज्युपिटर.
काय सॅटर्न?
हे लय आवडतं मला.
हां हां, मग ते काय हात काढ.
Last second.
काय नेपच्यून.
हे नेपट्यून.
तर मित्रांनो हां, हे बघा, हे सगळं पसारा पडलाय, अजून आवरायचं आहे. ए चल जेवण करा, मला लय जोरात भूक लागली बरं का मयंक. तर मित्रांनो चला, आज मयंकसोबत लय महत्त्वाची चर्चा करायची मला. आधी जेवण करून घेतो आम्ही, तुम्ही पण या जेवण करायला. तर जेवण वगैरे झालं आणि बसली इथं. मी एक गोष्ट लक्षात आली माझ्या, म्हणलं अरे उद्या तर आपल्याला घागरा शूट करायचे आहे, म्हणजेच ते याचं नाही का नवरात्रीचं गरबा शूट, तर ते शूट करायचा कॅमेरामॅन हा आहे, पार्लरवाली बी आहे, मेकअपवाली, पण हेच नाही राव, घागराच नाही. तर ते म्हणलं भाड्याने घ्याव, तर ते भाडं बी एवढं सांगते, 850 रुपये. एवढं असतं का कुठं विथ ज्वेलरी हां, असं वाटतंय मला. मी विचारलं एका ताईला, तर बघू आता भाड्याने भेटतो का, कसा भेटतो, कुठून भेटतो काय माहिती. घागरा भेटला तर नक्की शूट करणार आहे मी. चला मग उद्याची तयारी करते मी. उद्या जर पॉसिबल झाला तर शूट करणार आहे, नाही तर काही सांगता येत नाही, पण असू द्या, होईल शक्यतो. तर आता भांडे बिंडे घासायचे आहेत. पाऊस आला, कपडे काढून ठेवले. मग जेवण झाल्यावर थोडा आळस येतो ना, तर बसली थोडं, म्हणलं थोडा आराम करावा आणि मग हे सगळं आवरून काढावा. तर चला आवरते आता. असेल कोणाकडं तर कमेंट करा पटापटा, पण कमेंट करून बी काय फायदा नाही राव. हा व्हिडिओ तुम्हाला उद्या बघायला भेटेल, म्हणजे उशीर झालेला असेल, जेव्हा की मी मेकअप करत असेल तेव्हा तुम्हाला हा व्हिडिओ बघायला भेटेल. तर असू द्या, चला, नशीब में होएगा तो मिलेगा. अरे हां, नशीबवरून लक्षात आलं, एक ताई म्हणत होती, मी पोलीस भरतीचा विषय घेतला होता ना मागच्या व्हिडिओमध्ये, तर ते ताई म्हणत होते की काय म्हणे, प्रयत्न जर पूर्ण केले तर यश नक्की येते, प्रयत्न कमी पडले असतील भरतीला. तुम्हाला सांगू ताई, 99% भाग आहे ना हा प्रयत्नाचाच असतो, कष्टाचाच असतो. 99% कष्ट मी केले पोलीस भरतीला, तेव्हा तर ग्राउंडमध्ये टॉपला होती. आणि त्याच्यानंतर 1% भाग नशिबाचा असतो म्हणते. मी मेहनत खूप केली पण माझ्या नशिबाने साथ नाही दिलं बरं का ताई, त्याच्यामुळे, नाहीतर मी आज 100% पोलीस असती. पण असू द्या, शेवटी नशिबाचा भाग, नशिबाला वेगळंच काहीतरी मान्य असेल, असं पण असू शकतं. नशीब काहीतरी वेगळं आणि चांगलं देणार असतं ना, तेव्हा आपल्याला त्या गोष्टीपासून दूर करतं. पण असू द्या, अजूनही माझ्या मनामध्ये आहे की चल सपोर्ट जर भेटला ना मला, तर असं वाटतंय की परत एकदा ट्राय करून बघावं लागते भरतीसाठी, नाही का. सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे. सपोर्ट बी मनी, मनी के सिवा कुछ नहीं होता इस दुनिया में. हां, अजून एका ताईने कमेंट केली, थांबा मी इथंच उत्तर देऊन देते, एवढा हातभर लंबा व्हिडिओ बनवण्याची काही गरज नाही आहे त्या प्रश्नांसाठी. आणि ऑलरेडी मी त्या विषयावर माझ्या दुसऱ्या चॅनलवर स्टोरी टाकतच आहे, तर तिकडे जाऊन स्टोरी तर बघावा, पण शॉर्टकटमध्ये मी उत्तर देते बघा त्या ताईचं. एकच मिनिट, मला ती कमेंट तर ताईने अशी कमेंट केली की त्याच्यावर भरपूर मोठा व्हिडिओ होऊ शकतो, पण मला नाही करायचा, कारण शॉर्टकटमध्ये सांगून मोकळी होते मी. आणि तुम्हाला जर पूर्ण डिटेलमध्ये ऐकायचं असेल तर माय लाईफ मयंक या यूट्यूब चॅनलवर तुम्ही ऐकू शकता, ठीक आहे. तर चला, ती कमेंट अशी होती, एक नेहा ताई म्हणून आहेत, नेहा रेसिपी, ते म्हणे तुमचा जो प्रॉब्लेम आहे ना ताई, तो मला विचारायचा आहे मला, म्हणून मी मेसेज टाकला आहे. तुम्हाला निदान सख्खे बहीण भाऊ तरी असेल ना? तर नाही नेहाताई, सख्खी बहीण पण नाही आणि सक्का भाऊ पण नाही, आणि जे बहीण भाऊ मानलेले होते ते बी काही लायकीचे निघाले नाही. आणि त्याच्यानंतर काय म्हणले, मावशी मामा तर असतील ना? तर नेहाताई तुम्हाला सांगते, मावशी मामा जे हे नातेवाईक असतात ना, जोपर्यंत आपले आईवडील आहेत तोपर्यंत हे आपले सख्खे आहेत, आणि जेव्हा आईवडील गेले तर हे सख्खे पण परके होतात, फक्त नावाला असतात ना. आहेत मला मावशी आणि मामा, पण मी त्यांना त्रास पण देत नाही आणि ना ते मला सपोर्ट करत, ठीक आहे. आणि राहिली गोष्ट काय म्हणले, घटस्फोट कशामुळे झाला, एक व्हिडिओ तुमच्यावर बनवा, त्याच्यावर बनवा, घटस्फोट कशामुळे झाला आहे म्हणून व्हिडिओ बनवा म्हणले. तर आमचं जमत नव्हतं, पटत नव्हतं, आणि जेव्हा मला सगळ्या गोष्टी लक्षात आल्या तेव्हा मी तिथून निघाली. निघाल्यानंतर दुसरा व्यक्ती माझ्या आयुष्यात आला आणि त्यामुळे घटस्फोट झाला, ठीक आहे. तर अजून काय म्हणे, प्लीज ऐकायचं आहे, नवऱ्याची अपेक्षा काय होती आणि तुमचं म्हणणं काय होतं आम्हाला समजू द्या. तर तुम्हाला समजू देते, अख्ख्या जगाला समजू देते, अख्ख्या जगालाच माहिती आहे नवऱ्याचं म्हणणं काही नव्हतं. नवऱ्याचं म्हणणं असं होतं की तू माझ्या आई बहिणीची गुलाम राहा, माझी गुलाम राहा, आम्ही म्हणू तसेच वाग, आम्ही म्हणू तसंच कर. आणि मला स्वतंत्र पाहिजे होता, मला माझ्या मनासारखं जगायचं होतं, आणि जे की त्यांना अजिबात पटत नव्हतं. त्यांना मी म्हणत होती की वेगळं राहू आपण, इकडे राहू सिटीमध्ये, जर त्यांचा त्रास असेल तर कशाला काही काही ना प्रत्येक वेळेस लग्न मोडण्यामागं नवरीची आईच जिम्मेदार नसते बरं का, नवरदेवाची आई बी जिम्मेदार असू शकते, नवरदेवाची बहीण. स्पेशली मुलींचे लग्न मोडण्यामागचे एकच कारण आहे, नवऱ्याची आई आणि बहीण जास्तीत जास्त प्रमाण. आणि मुलीचे लग्न मोडण्यामागचे सॉरी मुलाचं लग्न मोडण्यामागचं कारणही त्याची आई बहीणच असते, ठीक आहे. तर असू द्या, झाल्या गेल्या गोष्टी आहेत त्या. तुम्हाला बाकी स्टोरी मयंकच्या चॅनलवर, ते माय लाईफ मयंक त्या यूट्यूब चॅनलवर बघायला भेटेलच. तर शॉर्टकटमध्ये मी याच्यासाठी उत्तर दिलं, कारण याच्यावर मी हातभर रामायण महाभारत सांगू शकत होती, पण मला नको आहे तोच तोच विषय घ्यायला, ठीक आहे. ते तिकडं बघा, इकडं नको. तर चला आता उद्याच्या गरबाच्या शूटची तयारी करते आणि एवढं भांडे बिंडे घासून काढायचे. अजून बघा सगळा राडा तसाच पडलेला आहे, आवरलेलं नाही काही. खाल्ल्यावर थोडासा आळस येत असतो ना, तर बसली आता, बोलते थोड्या वेळाने, करा कंटिन्यू. हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, welcome back, good evening. तर मी आहे ना असं जेवण केल्यावर आळस आला, थोडं झोपली होती 5 वाजता. याला म्हणलं उठव मला 5:30 वाजता, तर 6 वाजले तरी उठवलं नाही बघा, मोबाईल पाहत बसला.
उठवलं दोनदा.
हां, आणि मी आत्ता झोप उघडली माझी, आता कामं आवरायचे पडलेत बघा. डोकं असलं दुखून राहिलं ना, म्हणजे मेन म्हणजे प्रवासाने एवढं दुखणं आलं बघा.
प्रवास मला अजिबात सूट होत नाही. लांबचा प्रवास असला तर मग विचारूच नका. आणि ते एकतर रोड तिकडचं चांगलं नाही, प्रवास लई लांबचा होता. आणि मग मी आल्यानंतर व्हिडिओ टाकले, म्हणजे याला व्हिडिओ टाकले इन्स्टाला फोटो व्हिडिओ. तर खूप असे कॉन्टॅक्ट आले त्या DMमध्ये की ताई कोणी म्हणे मी खारवड्याला राहते, कधी आली होती सांगितलं नाही. कोणी म्हणे मी पिरंगुटला राहते, सांगितलं नाही. तर मी ना असं अचानक आली होती, कारण मी दरवेळेस बघितलं आहे, मी कोणतंही सांगितलेलं काम माझं पूर्ण होत नाही. त्यामुळे म्हणलं एकदा दर्शन करून या, मग फोटो व्हिडिओ टाकावा. नाहीतर मी आधीच टाकलं असतं स्टोरीमध्ये वे टू खारवडे खरावडे, तर मी टाकलंच नाही तसं, म्हणून दर्शन झालं. नाही तर मग काही ना काही प्रॉब्लेम येतोच. ठीक आहे, तर बघू नेक्स्ट टाईम आल्यावर भेटू. आता मी आवरते कामं, आता दिवाबत्ती करायचं. झोप लागली अचानक, काही सुधारलंच नाही, कारण काय प्रवासामध्ये लय थकतो माणूस आणि प्रवासाचं एवढं दुखणं भरलं. मग आता स्वयंपाक करायचं काम नाही, दुपारीच करून ठेवलेलं आहे. दुपारी माझ्या आल्यावर किती उशीर झाला होता है ना. तर चला मग, कसा वाटला व्हिडिओ आमचा नक्कीच सांगा. असंच कोणते कामं न सांगता केले तर ते पूर्ण होतात, सांगून केले तर होत नाहीत, नाही का. तर चला मग मित्रांनो, आता मला मयंकला लय महत्त्वाचा विषय बोलायचा होता, पण आजच्या दिवससाठी कॅन्सल, ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये बोलू आपण. ठीक आहे, तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या.
नवीन असतं करा आणि
भेटू आपण लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्त राहा, काळजी घ्या.
मस्त असतं. मम्मी, तू रोज एवढा व्हिडिओ छोटा का बनवती?
बाय बाय, गुड नाईट. भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये.